कोल्हापुरातील पंचगंगा नदीकाठी टाकलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावून हा परिसर स्वच्छ आणि टकाटक केल्याने नागरिकांच्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे. TV next मराठीच्या वतीने पंचगंगा नदीकाठावरील कचऱ्याच्या प्रश्नासंबंधी आवाज उठवण्यात आला होता. या बातमीची दखल घेत महापालिका आरोग्य विभागाच्या वतीनेही साफसफाई करण्यात आली आहे. पंचगंगा नदीकाठावर लोक नैवेद्यासह अनेक प्रकारचे कचरा टाकत असतात. अनेक वेळा येथील नागरिकांच्या जागरूकता करूनही कचरा टाकला जातो. परडी, जत्रा यामुळे घाटावर प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. या ठिकाणी अंबाबाई आणि ज्योतिबा दर्शनासाठी येणारे भाविक आंघोळीसाठी येत असतात. या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आरोग्यासह पाणी प्रदूषणात दिवसेंदिवस वाढ होत आहे. TV next मराठीच्या वतीने या समस्येवर आवाज टाकण्यात आला. या बातमीची दखल घेत महापालिका आयुक्तांनी पंचगंगा नदी घाटाची स्वच्छता करण्याचे आदेश देताच कर्मचाऱ्यांनी संपूर्ण घाटाची स्वच्छता केली. या ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशाराही प्रशासनाने दिला. TV next मराठीच्या आवाजाने कचऱ्याचा उठाव केल्याने नागरिकातून चॅनलचे कौतुक केलं जात आहे. कोल्हापूर शहरमधील TV next मराठीसाठी कॅमेरामन तुषार पाटील.